आज आपण वॉर्ड क्रमांक नऊमध्ये आदरणीय आशुदादाच्या आणि शमीम भाभीच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेलो आहोत. अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण या प्रभागामध्ये आहे. जाधव कुटुंबियांनी चार पिढ्यांमध्ये या शहराच्या विकासासाठी, शहरातल्या नागरिकांसाठी, गोरगरीब माणसासाठी जे कार्य केले त्या कार्याची आठवण अजूनही लोकांमध्ये आहे आणि त्यामुळं लोकांची एक मानसिकता बनलेली आहे की नव्या दमाचं, नव्या विचाराचं तरुण तडफदार नेतृत्व हे इथं निवडून द्यायचं. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं मित्रपक्षाचं सरकार आहे आणि केंद्रातलं सरकार आणि राज्यातल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लागेल तेवढा निधी या प्रभागामध्ये देण्यासाठी देखील मी लोकप्रतिनिधी म्हणून कटिबद्ध आहे. मला खात्री वाटते की या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि जनशक्ती आघाडीचे दोन्हीही नगर नगरसेवक पदाचे उमेदवार हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि जी परंपरा आदरणीय बापूसाहेबांची आहे, आदरणीय जयवंतराव जाधव साहेबांची आहे, आदरणीय ताईंनी आणि अरुणदादांनी निर्माण केलेलं आहे, ते सगळं टिकवण्याचं काम हे आशुदादाच्या नेतृत्वाखाली होईल.